नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत जालन्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात. त्याआधी सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता पाहूयात सविस्तर बातम्या. नागरिकांना लिफ्ट मागून चोरी करणारी टोळी कदीम जालना पोलिसांनी जेरबंद केली आहे. कसबा मंदिर परिसरामध्ये या दोन चोरट्यांनी एका व्यक्तीला लिफ्ट मागून 35,000 रुपये चोरी केल्याची माहिती होती. 4 जुलै रोजी गांधी चमनहून कसबाकडे जात असलेल्या पांडुरंग बोरुडे यांना दोन अनोळखी व्यक्तींनी लिफ्ट मागून त्यांची 35,000ची जबरी चोरी केली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. CCTV, तांत्रिक विश्लेषण आणि बातमीदारांच्या सहाय्याने आरोपी शेख मोहसिन आणि सय्यद सुलतान यांना 5 जुलै रोजी अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 23,500 रुपये रोख हस्तगत करण्यात आले. एका तासात हा गुन्हा उघडकीस आणून पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
काल दिनांक 4/7/2025 रोजी फिर्यादी नामे पांडुरंग श्रीरंग बोर्डे, वय 55 वर्ष, राहणार बोराखेडी, हे जालन्यामध्ये बी बियाणे खरेदी करण्यासाठी जालन्यामध्ये आले होते. त्यांच्याजवळ जवळपास 35,000 रुपये होते. तर संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास हे मोटरसायकलवर जात असताना दोन इसम तिथे आले आणि दोन इसमांनी त्याला मारहाण केली, शर्ट फाडले आणि त्याच्या खिशातून 35,000 रुपये घेऊन निघून गेले होते. ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही व आमची DBची टीम PSI More साहेब यांच्या पथकानं सर्व CCTV footage check केले व एका आरोपीला रात्री 11 वाजेच्या सुमारास अटक केलं. दुसरा आरोपी फरार होता. दुसरा आरोपी देखील आम्ही आज रोजी अटक केलेला असून त्याच्याकडून आपण त्यामध्ये 23,500 रुपयाची रिकव्हरी केलेली आहे. एका आरोपीचा आपण PCR घेतलेला आहे, त्याला 2 दिवस PCR मिळालेला आहे. बाकीचे राहिलेले पैसे आम्ही त्यांच्याकडून रिकव्हर करीत आहोत.
या कामगिरीमध्ये कोणी करायचं?
या कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं पोलीस स्टेशनचं DB पथक श्री PSI Shri More साहेब यांनी कार्यवाही केलेली आहे.
जालना शहरातील अंबड चौफुलीजवळील शासकीय विश्रामगृह येथे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक संपन्न झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर हे शनिवारी 5 जुलै रोजी जालना शहरात आले असता त्यांनी जालना शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये आंबेडकरी कार्यकर्त्यांसमवेत येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात त्याचबरोबर पक्षबांधणी संदर्भात जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन रिपब्लिकन सेनेचे ध्येय काय आहे या संदर्भात सविस्तर असे मार्गदर्शन केले. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना आता मोटिवेट करीत सत्तेमध्ये पाठवायचे आहे. रिपब्लिकन सेनेचे ध्येय आहे की आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये पाठवणे आणि त्यांच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आढावा बैठक घेण्यात येणार असून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत एक प्रकारे बळ देण्याचं काम केलं जात आहे. आता कार्यकर्त्यांनी इतरांचं वाहक न होता आता कार्यकर्त्यांनी स्वतः सत्तेमध्ये येण्याची गरज आहे. त्यासाठी आंबेडकरी कार्यकर्त्यांनी झटून कामाला लागून रिपब्लिकन सेनेच्या झेंड्याखाली एकत्र येऊन तन मन धनाने एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन या बैठकीमध्ये करण्यात आलं आहे. सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी असं आवाहन केलं आहे. ही आढावा बैठक संपन्न झाल्यानंतर सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक आंबेडकरी कार्यकर्ते आणि महिला भगिनींनी रिपब्लिकन सेना या पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. शासकीय विश्रामगृह इथे आयोजित या आढावा बैठकीत रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय सचिव संजीव बोधनकर, महाराष्ट्राचे नेते तथा प्राचार्य सुनील वाकेकर, marathwada अध्यक्ष मिलिंद बनसोडे, रिपब्लिकन सेनेचे जालना जिल्हा पश्चिमचे अध्यक्ष लिंबाजी वाहुळकर, पूर्वेचे जिल्हा अध्यक्ष दिनेश आदमाने, जालना तालुका अध्यक्ष भीमराज खरात, महिला अध्यक्ष कांता बोर्डे आधीच रिपब्लिकन सेनेच्या जालना जिल्ह्यातील पदाधिकारी, युवक आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी, आंबेडकरी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बैठका वगैरे पक्षाच्या ध्येय धोरण या संदर्भात आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने आज काय बैठक वगैरे घेतली, काय मार्गदर्शन केले सर?
तेव्हा रिपब्लिकन सेनेचं ध्येय आहे की आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये पाठवणं आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मी बैठका घेतोय, कार्यकर्त्यांना मोटिवेट करतोय आणि तुम्ही इतरांच्या आता इतर लोकांचे तुम्ही फक्त वाहक होतात, आता तुम्ही स्वतः सत्तेमध्ये जायचंय. नगरपालिकेमध्ये नगरसेवक असाल किंवा झेडपीमध्ये जिल्हा परिषद सदस्य असाल, पंचायत समितीमध्ये तुम्ही सदस्य व्हा, ही आमचं या आंबेडकर चळवळीतल्या लोकांना सांगणं आहे आणि त्यासाठी एकत्र या, रिपब्लिकन सेनेच्या झेंड्याखाली एकत्र या, तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला सत्ता देतो, ही आमचं धोरण आहे आणि आमचं घोषवाक्य आहे. आणि त्यालाच धरून आज या इथे जालन्यामध्ये खरंच अत्यंत चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि मला खात्री आहे की जालना हा आंबेडकरी चळवळीच्या दृष्टीने अत्यंत पोटेन्शियल असणारा जिल्हा आहे आणि याच्यातून नक्कीच चांगलं काहीतरी निर्माण होईल याबद्दल खात्री आहे.
आज काही पक्षप्रवेश सुद्धा झाले.
हो, अनेक वेगळ्या संघटनांमधून लोक आलेली आहेत आणि वेगवेगळ्या तालुक्यांमधून लोक या पक्ष म्हणजे रिपब्लिकन सेनेमध्ये सामील झालेली आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम झालेला आहे. पाऊस असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आणि स्वतःहून लोकांनी येणं हे म्हणजे लोकांमध्ये एक प्रकारे अत्यंत चांगल्या पद्धतीची ऊर्जा आहे. लोकांना काहीतरी नवं घडावं असं वाटतंय आणि आंबेडकर चळवळीमध्ये एक तयार झालेला व्हॅक्यूम आहे आणि तो रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही तो फिलअप करण्याचा प्रयत्न करत आहोत.
सध्या जे काही सत्ताधारी आहेत, त्यांनी शिक्षणाची दारे तर बंदच केलेली आहेत. अशा पद्धतीनं
आणि आताचं सध्याचं जे काही सरकारचं म्हणजे भारत सरकारचं धोरण किंवा महाराष्ट्र सरकार धोरण याच्यावरती बोलायचं झालं तर ते आपण पाहिलं असेल स्किल इंडिया किंवा NEP याच्यातून त्यांना कामगार वर्ग तयार करायचा आहे. त्यांना अत्यंत उच्च शिक्षित या देशामधला गरीब दलित तरुण नको आहे, त्यांना स्किल वर्कर पाहिजे आणि त्यासाठी म्हणून हे सर्व प्रयत्न चालू आहेत. हे अत्यंत दुर्दैवी आहे. या देशामध्ये आज अत्यंत चांगलं टॅलेंट आहे आणि त्या टॅलेंटला योग्य तो न्याय या देशाने दिला पाहिजे. की म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सांगितलं होतं की देशामधला जास्तीत जास्त GDP आणि देशामधलं जास्तीत जास्त मोठं बजेट हे शिक्षणावरती खर्च करायला पाहिजे, पण दुर्दैवाने तसं होत नाही. उलट आज आपण पाहत असाल की 10 वर्ष झाली की शिक्षणावरचं बजेट कमी करण्यात येत आहे. या देशामध्ये जवळपास 60,000च्या वरती सरकारी, निमसरकारी किंवा ZP panchayat समिती आहे किंवा अजून नगरपालिकांच्या शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत आणि या इथे प्रायव्हेट शाळांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. ते CBSE असतील, इंटरनॅशनल स्कूल, ज्यांच्या फी सामान्य वर्गाला परवडणार नाही आहेत आणि त्यामुळे सामान्य वर्गांची पोरं याच्या पुढं शिकणं कठीण झालं आहे. स्कॉलरशिप देणं बंद करायचं सुरुवात झालेली आहे, फ्रीशिप देण्याची बंद झालेली आहे. त्यामुळे दलितांची, कष्टकऱ्यांची मुलांना शिक्षण हळूहळू अत्यंत महाग होणार, त्यामुळे शिक्षणावरचं त्यांचं लक्ष उडणार आणि या पद्धतीने अत्यंत सिस्टमॅटिक पद्धतीने यांना एक कामगार म्हणून यांच्याकडे बघितली जाणार अशी परिस्थिती निर्माण केली जात आहे.
समाज कल्याणाचा निधी सुद्धा इतरत्र वळवला.
आणि अत्यंत दुर्दैवी म्हणजे समाज कल्याणचा जवळजवळ 3000 कोटीचा टोटल निधी हा समाज कल्याणचा हक्काचा असणारा SC आणि SC STचा निधी हा लाडकी बहीण योजनेला वळवण्यात आला. आमचं म्हणणं आहे त्यापेक्षा सांस्कृतिक आणि इतर अनेक खाती आहेत, पर्यटन वगैरे, त्याचा निधी त्याच्यातून वळवून घ्यावा, पण तो होत नाही. परंतु SC STला टार्गेट करून त्यांचा असणारा बजेटमधला निधी हा पळवला जातो. एक खरं म्हणजे या देशाचं दुर्भाग्य आहे, या देशातल्या राहणाऱ्या दलित, कष्टकरी, बहुजन समाजाचं दुर्दैव आहे असं मी समजतो. आणि आज आपण पाहिलं असेल सारथी असेल किंवा बार्टी असेल, याच्यामध्ये जी मुलं PhD करतात त्यांना जी फेलोशिप दिली जाते त्याच्यावर सुद्धा बंदी आणायची आणि अत्यंत थोड्या मुलांना ती फेलोशिप द्यायचं असं धोरण या सरकारने आखलेलं आहे. हे खरं म्हणजे शिक्षणाची, उच्च शिक्षणाची खास करून या इथं असणाऱ्या दलित, कष्टकरी, मराठा, ओबीसी या सर्वांची गळचेपी करण्याचा प्रयत्न आहे असं मी समजतो.
जालन्याचे प्रति पंढरपूर म्हणून समजले जाणारे श्री आनंदी स्वामी देवस्थान परिसरामध्ये आषाढी एकादशी निमित्त पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या पालखीमध्ये काठ्या, मल्लखांब, फुगडी, भजन, कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. आमचे प्रतिनिधी प्रदीप मुर्मे यांनी या मिरवणुकीचा विशेष रिपोर्ट केलाय, पाहूयात. प्रति पंढरपूर समजले जाणारे जालना शहरातील आनंद स्वामी आषाढी एकादशी निमित्तानं पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. आषाढी एकादशी निमित्तानं श्री आनंदी स्वामी मंदिर इथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या ठिकाणी भजन, काकड आरती असे विविध धार्मिक कार्यक्रम 7 दिवस करण्यात येत असतात. तसेच आनंदी स्वामी यांना विविध रूप देखील देण्यात येत आहेत. महादेव पार्वती, श्री बालाजी, श्री लक्ष्मीनारायण, श्री दत्तात्रय असे विविध रूप वेगवेगळ्या दिवशी देण्यात येत असतात. तर आषाढी एकादशीला या दिवशी पालखी मिरवणूक काढण्यात येते. ही परंपरा गेल्या 3.5 वर्षात पूर्वीपासून चालत आलेली असून जालना शहरातील तसेच इतर जिल्ह्यातील भाविक भक्त दर्शनासाठी जालना शहरात दाखल होत असतात. सदरील पालखी ही सकाळी आनंदी स्वामी मंदिर इथून सुरुवात होते. शनी मंदिर, गणपती गल्ली, भाजी मंडई, विठ्ठल मंदिर, गांधी चमन मार्ग क्रमांक सायंकाळी उशिरा रात्री मंदिरामध्ये या पालखीचा समारोप होत असतो. या पालखी दरम्यान भजन, कीर्तन, फुगडी याचबरोबर मिरवणुकीमध्ये स्वर्गीय रावसाहेब पैलवान सुपारकर, जय बजरंग कुस्ती केंद्र जालना जिल्हा मल्लखांब असोसिएशन, शिवसेना शिंदे गट उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपारकर यांच्या वतीनं मिरवणूक. या दरम्यान लेझिम, मल्लखांब, काठी लाठी झुंबर फिरवणं, लेझिम, विविध खेळ या मिरवणुकीमध्ये. याच दरम्यान भजनानंदम, भजगोपाल स्वामी आनंदी दीनदयांच्या गजरात पालखी निघते आणि शहरात उत्सवाचं वातावरण पसरतं. आषाढी एकादशी निमित्त संत भगवान बाबा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा अन्वी इथं दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडी सोहळ्यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. बदनापूर तालुक्यातील अन्वी येथील सांस्कृतिक विभागांतर्गत विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक आणि धार्मिक भावना जागृत करण्यासाठी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर संत भगवान बाबा आश्रम शाळेत भव्य दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दिंडीच्या माध्यमातून मुलांना महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाची आणि परंपरेची ओळख व्हावी, तसेच आध्यात्मिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषेत तसेच वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेत विद्यार्थी दिंडीमध्ये उत्स्फूर्त सहभागी झाले होते. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज, संत भगवान बाबा यांच्या पालखी रथाची सुंदर सजावट करत गावातून दिंडी काढण्यात आली. तसेच नवभारत साक्षरतेचा प्रचार आणि प्रसार करण्यात आला. गावातील भजनी मंडळ, सहपुरुष मंडळी, महिला मंडळी, सर्व गावकरी दिंडीमध्ये सहभाग घेत होते. विठुनामाच्या जयघोषात भजन, भारुडे आणि फुगडीचा आनंद सर्व गावकऱ्यांनी घेतला, उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी शालेय समिती अध्यक्ष धोंडीबा ढाकणे, शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पवार यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. जालन्याचे प्रतिपंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री आनंदी स्वामी महाराज यांच्या यात्रेस येणाऱ्या भाविक भक्तांसाठी भास्कर अण्णा रत्नापारखे मित्रमंडळाच्या वतीनं साबुदाणा खिचडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी हजेरी लावली. श्री आनंदी स्वामी महाराज मंदिर हे जालना शहराचे ग्रामदैवत असून भाविकांचे श्रद्धास्थान आहे. हे जागृत देवस्थान आणि प्रतिपंढरपूर म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. सर्व जाती धर्माचे भाविक या ठिकाणी नतमस्तक होऊन आत्मानंद याचा अनुभव घेतात. या पार्श्वभूमीवर आज रोजी श्री आनंदी स्वामी महाराज यांच्या यात्रेनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी भास्कर अण्णा रत्नापारखी मित्र मंडळाच्या वतीनं माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रमुख उपस्थितीत भाविक भक्तांसाठी साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करत पांडुरंगाकडे एकच साकडं घातलं आहे की सध्याच्या काळात जे काही भ्रष्टाचारी लोक आहेत ते सर्व तुरुंगात गेले पाहिजे. सध्याच्या घडीला जालना जिल्ह्याचे नाव एवढे खराब झाले आहे की देशात कुठेही गेले तर जालन्याचे नाव काढले की या जालन्यात खूप भ्रष्टाचारी लोक राहतात असं म्हणून हिनवलं जातं. या परिस्थितीमध्ये जालन्यातील क्राईम रेट हा वाढलेला असून अवैधरित्या पिस्तूल बाळगणारे लोकांचे प्रमाणही वाढले आहे. कित्येक उदाहरणं मी देऊ शकतो. भूमाफिया मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. या भूमाफियांपासून लोकांचं संरक्षण पांडुरंगानं करावं ही विनंती आणि प्रार्थना माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी या कार्यक्रमात बोलून दाखवली. आयोजित या कार्यक्रमामध्ये खिचडी वाटप प्रसंगी माजी आमदार कैलास गोरंट्याल, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, अक्षय भैया गोरंट्याल, माजी नगरसेवक महावीर ढक्का, प्रमुख आयोजक भास्कर अण्णा रत्नापारखे, सुनील साळवे, महेंद्र रत्नापारखे, रवी खरात, दत्ता आसलकर, प्रदीप रत्नापारखे, सुधाकर रत्नापारखे, विकी रत्नापारखे, विनोद रत्नापारखे, शेख इब्राहिम, अतिक पठाण, हमदुले मुस्तकीन, अमोल रत्नापारखे, गणेश चांदोडे आदींसह भास्कर अण्णा रत्नापारखे मित्रमंडळ यांची उपस्थिती होती.
सर्वप्रथम मी आमचे मित्र भास्करांना यांना मनापासून आभार व्यक्त करतोय की प्रतिवर्षानुसार त्यांनी खिचडीचा वाटप आज पण केलेला आहे. जालन्याचे ज्येष्ठ नेते आमचे मित्र आदरणीय ब्रह्मानंद चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक सन्माननीय महावीरभाई डक्का, माझे मित्र अमदुले मुस्तकीमजी, अक्षय गोरंट्यालजी, आमचे हस्ते हा खिचडीचा प्रतिवर्ष ठेवतो, यावर्षी पण ठेवलेला आहे. आणि पांडुरंगाकडं एवढंच प्रार्थना करतोय की जे भ्रष्टाचारी लोक आहे ते आज जगेला पाहिजे. आम्ही बघतो की जालन्याचं नाव एवढं खराब झालेलं आहे. देशात कुठेही गेलं की जालना काढलं की लोकांना वाटतं की ह्या जालन्यामध्ये फार भ्रष्टाचारी लोक राहतात आणि क्राईमची रेट वाढलेली आहे, पिस्तोल, अवैध पिस्तोलाचे प्रमाण वाढलेले आहे. असे काही कित्येक उदाहरण देऊ शकतो आपण. आणि म्हणजे भूमाफिया या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे, त्या भूमाफियाकडून लोकांचं संरक्षण पांडुरंगाने करावे हे विनंती करतो.
यांसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून ISO प्रमाणे 2009 2015 प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि HSC vocational साठी 11वी व 12वी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. 11वी आणि 12वी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात BA, BCom, BSc, BCA या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. BA प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग MA यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. MCom, MSc संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. PhD साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था.
आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, 8275515692. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, 9421688568. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, 8788119761. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा. स्वर्गीय रावसाहेब पैलवान सुपारकर जय बजरंग कुस्ती केंद्र, जुना जालना, जिल्हा जालना मल्लखांब असोसिएशन, शिवसेना शिंदे गट उपजिल्हा प्रमुख गणेश दादा सुपारकर यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्तानं सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणेश दादा सुपारकर मित्रमंडळ, जालना.